नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी पुणे येथे तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आपला जो सेट एक्झामिनेशन आहे त्याच्यासाठीचा तुमचा स्टडी प्लॅन काय असणार आहे. स्टडी प्लॅन आता आपल्याकडे उरले आहे 70 दिवस, तर तुम्ही त्या 70 दिवसांमध्ये 70 गुण, 70+ गुण कसे घेऊ शकतात या विषयावर हा आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अभ्यास कसा करावा, पुस्तके कोणती वापरावी आणि कोणत्या चॅप्टरला किती वेटेज आहे हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चालू करूया आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ बघा कोणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, पहिल्यांदा जे सेट पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी, जे पहिल्यांदा हे सेट पेपर देणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपलब्ध ठरणार आहे. तसाच दुसरा पॉईंट आहे आपला, ज्यांचा पेपर 2 किंवा 3 मार्कांनी जातो त्यांच्यासाठी सुद्धा काय हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे की त्यांनी कोणती पुस्तके आणि कशा पद्धतीने कसा अभ्यास करावा, कोणत्या फ्लोने करावा, हा त्यांच्यासाठी पण व्हिडिओ आहे. तसंच कोणती पुस्तकं स्टडी करावी आणि ओल्ड पेपर म्हणजे पेपर 1 साठीचे ओल्ड क्वेश्चन पेपर तुम्हाला कुठे मिळतील या संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तसंच बघा आपला सिलेबस काय आहे. सिलेबस पेपर 1 जो आहे स्टडी एक्झामिनेशनचा म्हणजे आपला सेट एक्झामिनेशनचा, त्याचा सिलेबस असा आहे. आपले 10 चॅप्टर आहेत. आता बघा पहिला चॅप्टर कोणता आहे आपलं टीचिंग ॲप्टिट्यूड. टीचिंग ॲप्टिट्यूड हे साधारणतः 10 गुणांचं चॅप्टर आहे, 10 गुण या चॅप्टरवर डिपेंड आहे. तसेच दुसरं चॅप्टर आहे आपलं रिसर्च ॲप्टिट्यूड. जे रिसर्च ॲप्टिट्यूड आहे ते सुद्धा आपलं 10 गुणांचं चॅप्टर आहे. आता बघा थर्ड चॅप्टर आहे आपलं कॉम्प्रेशन. कॉम्प्रेशन सुद्धा आपलं 10 गुणांचं चॅप्टर आहे. प्रत्येक चॅप्टर हे 10-10 गुणांचं आहे. म्हणजे बघा आपलं कम्युनिकेशनचं सुद्धा 10 गुणांचं आहे. चॅप्टरचं वेटेज आपण नंतर बघणार आहोत की किती चॅप्टरमधले किती प्रश्न येतात हे आपण नंतर बघणार आहोत. तसंच मॅथमॅटिकल रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड हे सुद्धा आपलं 10 गुणांचं चॅप्टर आहे. नंतर लॉजिकल रिझनिंग हे सुद्धा आपलं 10 गुणांचं चॅप्टर आहे. डाटा इंटरप्रिटेशन ते सुद्धा आपलं 10 गुणांचं आहे. तसेच सलग आपले पूर्ण 10चे 10 चॅप्टर काय, प्रत्येक चॅप्टरला 10 गुणे आहेत. म्हणजे काय, प्रत्येक चॅप्टरमधले 5 तरी प्रश्न येतात. प्रत्येक चॅप्टरचं वेटेज सेम आहे, प्रत्येक चॅप्टरचं जे वेटेज आहे ते सेम आहे. सेम असल्यामुळे काय, आपल्याला कोणतंही चॅप्टर सोडता येणार नाही, कारण प्रत्येक चॅप्टरमधले 10 गुण म्हणजे काय, आपले 5 प्रश्न जे आहेत ते कंपल्सरी असणार आहेत. तसेच प्रत्येक चॅप्टरमध्ये वेगवेगळे टॉपिक आहेत, ते समजण्यासाठी तुम्ही कसा प्लॅन करावा ते सुद्धा बघूया आपण.
हे बघा, आता आपण बघणार आहोत सेट परीक्षेचे अभ्यासाचे नियोजन कसे करावे. जर तुम्ही सेट परीक्षा तुम्हाला आता उरलं आहे आपल्याकडे 70 दिवस, 70 दिवसांमध्ये जर तुम्हाला 70+ मार्क पेपर 1 मध्ये पाहिजे तर अभ्यासाचे नियोजन कसे करावे आपण ते बघणार आहोत. आता बघा, त्याच्या आधी आपण बघू जो आपला सेट एक्झामिनेशन आहे, सेट एक्झामिनेशनचा पेपर आहे, त्याचा पेपरचा पॅटर्न कसा असणार आहे. बघा, आता आपला पेपर कधी आहे, 7 एप्रिल रोजी आपला पेपर आहे. बघा, 7 एप्रिल 2024 रोजी आपला पेपर आहे सेट एक्झामिनेशनचा. तसेच बघा, आपल्याकडे आता सेट एक्झामिनेशनसाठी 2 पेपर असतात, दोघी पेपर हे एका दिवशी असतात. तर त्याचं स्वरूप कसं असतं, पेपर जो 1 आहे, पेपर 1 हा असतो 100 गुणांसाठी, प्रश्न असतात 50. तसंच जो दुसरा पेपर आहे आपला, हा जो तुम्ही त्या ज्या विषयामध्ये PG करताय, म्हणजे ज्या विषयाला म्हणजे तुम्ही स्पेशलायझेशन करताय, हा पेपर सेकंड हा त्याच्या संदर्भात असणार आहे. तर पेपर सेकंडमध्ये तुमचे असणार आहेत 200 गुण आणि प्रश्न असणार आहेत 100. म्हणजे काय, सरासरी हा आपला पेपर किती गुणांचा असणार आहे, 300 गुणांचा. आता पेपर 2 जो आहे तो तुमच्या स्वतंत्र म्हणजे एक स्पेसिफिक सब्जेक्टवर डिपेंड असणार आहे आणि पेपर 1 जो आहे तो सगळ्यांसाठी एकच असणार आहे. तर आपण याच्यासाठीचे काही नियोजन बघूया, म्हणजे सेट परीक्षा अभ्यास करायचे काही नियोजन. बघा, पहिला पॉईंट आहे आपला, दररोज व नियमित संदर्भ पुस्तके वाचून टिपणे करणे. म्हणजेच काय, दररोज जे आहेत तुम्ही ठराविक सब्जेक्ट जे आहेत म्हणजे जे तुमचे पुस्तक आहेत ते आणि त्यामधील काही संदर्भ जे असतात त्यांचे दररोज नियमित वाचन केले पाहिजे आणि त्याच्या काय शॉर्ट्स नोट्स काढल्या पाहिजे. शॉर्ट नोट्सने काय होतं, तुमच्यामध्ये कमीत कमी टायमामध्ये तुमचं प्रिपरेशन हे पूर्णपणे होत असतं. म्हणून काय तुम्ही नियमित संदर्भ पुस्तके वाचून काय काढलं पाहिजे, शॉर्ट नोट्स काढल्या पाहिजे. दुसरा टॉपिक बघा आपला, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे उदाहरणे सोडवण्यात सतत सराव करावा. म्हणजे बघा, जे गणित आणि बुद्धिमत्ताचे जे प्रश्न असतात रिझनिंगचे वगैरे, त्याच्यासाठी काय तुम्ही त्या क्वेश्चनचा काय दररोज सराव केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दलचे एक आयडिया येऊन जाते की ते क्वेश्चन कसे सॉल्व्ह करायचे. थर्ड बघा आपला टॉपिक, दररोज विषयाचे दररोज म्हणजे दररोज एका विषयाचे 2 किंवा 3 तास विस्तृत वाचन करून संकल्पना समजून घ्याव्यात. म्हणजे काय, जो तुम्ही जर एक चॅप्टर एका दिवशी, एक चॅप्टर म्हणजे 1 किंवा 2 चॅप्टर एका दिवशी करत असले तर काय त्यांच्या संकल्पना आणि काय त्याचं विस्तृत वाचन करावं, म्हणजे त्याच्यातला एक एक टॉपिक तुम्ही संदर्भासह वाचला पाहिजे, त्याच्यानुसारच तुमचे मार्क हे वाढणार आहेत. म्हणजे काय, आपलं दररोज 2 किंवा 3 तास तरी त्या विषयाबद्दल किंवा त्या चॅप्टरबद्दलचं हे वाचन झालं पाहिजे. पुढचा काय बघा, यामध्ये काही वेळ म्हणजे आपण आता बघा हा स्टडी प्लॅन आपण जेव्हा करत असतो त्यामध्ये काय आपले जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर असतात किंवा प्रिव्हियस इयरचा जो अभ्यासक्रम असतो त्याच्यासाठी सुद्धा आपण वेळ दिला पाहिजे. म्हणजेच काय, जेणेकरून काय आपले प्रिव्हियस इयरचे जे PYQ आहेत त्यांचा सुद्धा काय आपला अभ्यास होणार आहे. ते PYQ आपल्याला म्हणजे त्या PYQ वरून आपल्याला एक नॉलेज येईल की आपले प्रश्न कसे येणार आहेत, कोणत्या पद्धतीने येणार आहे आणि म्हणजे काय ते सोडवण्याचा एक आपल्याला स्पेसिफिक पॅटर्न माहिती पडून जातो. म्हणून काय जुन्या विषयांचा काय अभ्यासक्रम सुद्धा केला गेला पाहिजे, PYQ सुद्धा सोडवले गेले पाहिजे. आणि तसेच दर रविवारी पुढचा टॉपिक आहे आपला, दर रविवारी काय एक ओल्ड क्वेश्चन पेपर तुम्ही मॉकचा सराव केला पाहिजे. एक ओल्ड क्वेश्चन पेपरचा तरी तुम्ही सराव केला पाहिजे दर रविवारी. म्हणजेच काय त्याने तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमचा अभ्यास किती झाला आहे, कसा झाला आहे हे तरी कळेल. म्हणजे काय मॉकवरून काय आता तुम्ही जर 100 मार्कांची मॉक देत आहे तर सपोज करा आणि तुम्हाला जर वेटेज आहे तुमचं 70 प्लस, तर बघा तुम्हाला एक कळेल की तुम्ही पेपर 1 मध्ये किती म्हणजे तुमचा स्टडी किती झाला आहे, तुम्ही त्यामध्ये किती ग्रोथ करू शकतात. यानुसार काय तुम्ही दर रविवारी काय ओल्ड क्वेश्चन पेपरचा सराव केला पाहिजे. तसेच आपला जो दुसरा पेपर आहे हा पेपर काय असतो, पदव्युत्तर पदवी घेतली म्हणजे ज्या विषयामध्ये तुम्ही पदव्युत्तर पदवी घेणार आहेत त्या विषयासंदर्भात हा सेकंड पेपर असतो. तसेच बघा जो आपला सिलेबस आहे त्याच्यासाठी काय प्रत्येक चॅप्टरला काय वेटेज असणार आहे. वेटेज कसं असणार आहे बघा, आता प्रत्येक चॅप्टरला 10 गुण तर आहेच, बरोबर आहे. प्रत्येक चॅप्टरला 10 गुण आहे म्हणजे प्रत्येक चॅप्टरमधले काय आपल्यासाठी काय 5 प्रश्न बघा, 5 प्रश्न, याच्यामधले 4 ते 5 प्रश्न, तसेच कॉम्प्रेशनमधले 4 ते 5 प्रश्न, कम्युनिकेशनमधले 5 प्रश्न, तसेच आपलं जे मॅथमॅटिकल अँड रिझनिंग आहे त्याच्यामधले 3 किंवा 4 प्रश्न, तसेच लॉजिकल रिझनिंग आहे त्याच्यामधले 4 प्रश्न. आता बघा डाटा इंटरप्रिटेशनमधले तुम्ही 4 किंवा 5 प्रश्न. आता हे काय चॅप्टरचं वेटेज आहे की किती प्रश्न येतात, कसे येतात. आता बघा तसेच इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीमधले 4 ते 5 प्रश्न आणि पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंटमधले सुद्धा 4 प्रश्न आणि शेवटचा आहे हायर एज्युकेशन स्टडीमधले सुद्धा काय आपले 4 प्रश्न असणार आहे. हे काय झालं त्याचं वेटेज.
म्हणजेच काय, कोणत्या चॅप्टरमधले बघा, आता प्रत्येक चॅप्टर 10 गुणांना आहे, त्याच्यापैकी बघा आता प्रत्येक चॅप्टर 10 गुणांना आहे म्हणजे काय, आपल्याला 5 प्रश्न तर कंपल्सरी येणारच आहे. आता टोटल किती होणार आहे याची, 100 टोटल होणार आहे, बरोबर आहे. 100 काय होणार आहे, टोटल होणार आहे. 100 टोटल झाली म्हणजे काय, 10 10 10 10 चॅप्टरचे 10 गुण कंपल्सरी आहेत. म्हणजे काय, आपले 5 प्रश्न तरी एका चॅप्टरचे हे ॲक्युरेट झाले पाहिजे. आणि जे प्रश्न आहेत ते बघा तुम्ही कसे करणार आहात, जे मागच्या वर्षाचे PYQ आहेत ते बघा आणि त्यानुसारच टॉपिक काय करा, रिव्हिजन करा, त्याचाच अभ्यास करा. म्हणजेच काय, तुमचे प्रत्येक चॅप्टरमधले कमीत कमी 4 तरी प्रश्न सोडवले गेले पाहिजे. प्रत्येक चॅप्टरमधले किती, कमीत कमी 4 तरी प्रश्न हे सोडवले गेले पाहिजे. तेव्हाच काय तुम्ही 70 दिवसामध्ये 70+ मार्क हे पेपर 1 मध्ये मिळवू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो बघा, जो आपला स्टडी प्लॅन आहे तो कसा करा, म्हणजे तुम्ही त्याच्यासाठी एक स्पेसिफिक टाइम ठरवा. टाइम म्हणजे काय, तुम्ही कोणत्या वेळी अभ्यास करतात, म्हणजे काय कोणत्या वेळी तुम्ही स्टडी करतात. आता 70 दिवसाचा प्लॅन बनवा, त्याच्यामध्ये तुमचा टाइम एका म्हणजे आता जर तुम्ही असे चालू धरले एका चॅप्टरसाठी तुम्ही 2 किंवा 3 तास डेली, काय डेली 2 किंवा 3 तास हे एका चॅप्टरसाठी दिले गेले पाहिजे. म्हणजे काय, जो तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो कव्हरसुद्धा होणार आहे आणि तुमची काय प्रॅक्टिससुद्धा होणार आहे. तसेच 2 किंवा 3 तास एका प्रकरणासाठी म्हणते मी, म्हणजेच काय तुम्ही दररोज 3 किंवा 4 चॅप्टर हे करू शकतात. रोज किती, 2 किंवा 3, आता जसं तुमची कॅपॅसिटी तशी तुम्ही ते चॅप्टर करू शकतात. तसेच तुम्ही जर हा जर करत असले म्हणजे तुम्ही स्टडी प्लॅन तुमच्याकडे जर प्रॉपर स्टडी प्लॅन असला तरच काय तुमचं अभ्यासाचं नियोजन होणार आहे आणि तुम्हाला काय 70 दिवसामध्ये 70+ मार्क मिळणार आहे. तसेच बघा सेट एक्झामिनेशन पेपर 1 साठी आपण पुस्तकं बघा, पुस्तकं कोणते वापरायचे ते सांगते मी. आता हे जे आहे नेट सेटसाठी विद्याभारतीचं जे आहे, आता बघा हे जे पुस्तक आहे विद्याभारतीचं, हे जे बुक आहे यामधले कमीत कमी यामध्ये काय आहे सराव क्वेश्चन पेपर हे खूप जास्त आहे, म्हणजे काय हे बुक तुमच्यासाठी खूप उपयुक्त असणार आहे. तसेच दुसरं बुक आपलं असणार आहे हे नेट सेट JRF, याचं ॲडिशन बघा, शशिकांत अन्नदाते यांचं हे पुस्तक आहे. यामध्ये तुम्हाला प्रश्नांचे सराव पण खूप आहे आणि टॉपिकचे काय म्हणतात त्याला संदर्भ सुद्धा खूप आहे. म्हणजे काय जर तुम्ही हे किंवा हे पुस्तक घेतले तर जो तुमचा पेपर 1 आहे त्याच्यामध्ये तुमची प्रॅक्टिस चांगली होणार आहे. म्हणून काय हे दोन पुस्तक आहे मस्ट रेफर आहे. आणि तसेच जर हां, तुम्ही या पेपराच्या मार्गदर्शनाने जर अभ्यास केला, जसा म्हणजे याच्यामध्ये दिलेला आहे टॉपिक, त्याचं वेटेज, त्याचा म्हणजे कोणत्या टॉपिकवर कसा येणार आहे, त्याच्या म्हणजे काय तुम्हाला यामध्ये सगळी डिटेल माहिती मिळणार आहे की अभ्यास कसा करावा, कोणते प्रश्न येतात, मागील प्रश्नपत्रिकासुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. तर बघा, तुम्ही पेपर 1साठी नेट सेट मार्गदर्शक एक आहे विद्याभारतीचं आणि दुसरं काय आहे शशिकांत अन्नदातेचे जे पुस्तक आहे ते तुम्ही या पेपरासाठी वापरू शकतात. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.